साहेब, आंदोलनासाठी आलेल्या एवढ्या शेतकऱ्यांच्या जेवणाची व्यवस्था तुम्ही कशी केली? त्यावेळी ते मला म्हणाले की मला माहीत होतं उद्या हजारो शेतकऱ्यांचा साखर संकुलावरती मोर्चा येणार आहे. या आंदोलनामध्ये तुम्ही केलेली मागणी योग्य होती, पण तरीही प्रशासन म्हणून आणि कायदा व सुव्यवस्थेसाठी मला तुमच्यावर नाईलाजाने गुन्हे दाखल करावे लागणार होते. दुसरीकडे त्याचवेळी माझ्या खाकी वर्दीतल्या माणसानं मला जाणीव करून दिली आणि मी तुम्हा शेतकऱ्यांसाठी जेवणाची सोय केली. मी स्वतः कृषी पदवीधारक आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा मी जवळून पाहिल्यात. तुमची लढाई योग्य आहे आणि म्हणूनच त्या लढाईला बळ देण्याची तितकीच जबाबदारी माझ्यावर सुद्धा होती आणि म्हणूनच मी एक दिवस आधीच ठरवलं होतं की उद्या शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था आपण करायची आणि मी त्या पद्धतीने ती व्यवस्था केली. हा संवाद आहे IPS अधिकारी sudhakar pathare आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्यातला. 30 मार्चला मुंबई पोलीस पोर्ट झोनचे dcp आणि 2011 बॅचचे IPS अधिकारी sudhakar pathare यांचं एका अपघातात निधन झालं. तेलंगणातील श्रीशैलम तीर्थक्षेत्रावरून परतत असताना sudhakar pathare हे ज्या गाडीमधून प्रवास करत होते त्या गाडीची एका ट्रक सोबत धडक झाली आणि हा अपघात झालाय. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. एकीकडे अंगावर खाकी वर्दी चढवलेली होती, त्यामुळे कर्तव्य पार पाडायचं होतं, तर दुसरीकडे त्या वर्दीच्या आतला माणूसही जिवंत ठेवायचा होता. या दरम्यान आंदोलनासाठी आलेल्या हजारो शेतकऱ्यांना कळू सुद्धा न देता sudhakar pathare यांनी जेवणाची सोय केलेली होती. राजू शेट्टी यांनी पोस्टमध्ये म्हटल्याप्रमाणे sudhakar pathare यांनी कायम त्यांच्या खाकीतल्या माणसाला जिवंत ठेवलं. पोलीस दलात काम करत असताना त्यांनी शेतकरी चळवळीसाठी सुद्धा मोलाचे योगदान दिलेलं होतं. आज त्या चळवळीचा वटवृक्ष झालाय. मात्र ज्यावेळी शेतकरी चळवळीचं रोपटं लावलं जात होतं त्यावेळी त्या रोपट्याला ज्या ज्ञात अज्ञात लोकांनी पाणी घातलं त्यामध्ये sudhakar pathare यांचं योगदान मोठं होतं. sudhakar पठारेंबद्दल बोलताना राजू शेट्टी म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ते पोलीस उपअधीक्षक पदावरती कार्यरत असताना आमची अनेक आंदोलनं झाली. त्यावेळी त्यांनी स्वतः कृषी पदवीधारक असल्यानं शेतकऱ्यांच्या वेदना त्यांना माहीत होत्या आणि त्यामुळेच अप्रत्यक्ष त्यांनी खूप मदत केलेली आहे. राजू शेट्टी आमदार असताना अनुसूचित जाती जमातीच्या कमिटीबरोबर ते चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. याच दरम्यान पठारे सुद्धा त्या ठिकाणी अपर पोलीस अधीक्षक या पदावरती कार्यरत होते. त्यावेळी त्यांनी कोळसा खाणी प्रकल्पांची स्वतः सोबत फिरून माहिती घेतलेली होती. यानंतर साखर आयुक्त कार्यालयामध्ये राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळी साखर आयुक्त कार्यालयाची मोडतोड होऊन त्या ठिकाणी मोठा राडा झाला. हजारो शेतकरी त्यावेळच्या मोर्चाला हजर होते. दरम्यान हजारो शेतकऱ्यांना पोलिसांनी त्यावेळी ताब्यात घेतल्यानंतर तत्कालीन आमदार स्वर्गीय गिरीश बापट यांनी शेतकऱ्यांना वडापावचा नाश्ता म्हणून दिलेला होता. पण दुपारच्या जेवणाचं काय? भुकेने शेतकरी व्याकुळ झालेले होते. तेवढ्यात त्या मोर्चामध्ये जेवढे शेतकरी होते त्या सगळ्या शेतकऱ्यांना पुरेल एवढ्या जेवणाची सोय त्या ठिकाणी करण्यात आली.
यात सगळे शेतकरी पोटभर जेवले आणि पुढे संध्याकाळी त्यांना सोडण्यात आलं. 2 दिवसांनंतर राजू शेट्टी यांनी विचारणा केली की जेवणाची सोय कुणी केली, तर ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी सांगितलं की साहेब, पोलीस अधिकारी sudhakar pathare साहेबांनी सर्व शेतकऱ्यांची जेवणाची व्यवस्था केली होती. हे ऐकून राजू शेट्टी क्षणभर भारावले आणि पठारे यांना फोन लावला. यावेळी राजू शेट्टी म्हणाले, साहेब तुम्ही एवढ्या शेतकऱ्यांची कशी व्यवस्था केलीत? त्यावेळी पठारे म्हणाले, मला माहीत होतं की उद्या हजारो शेतकऱ्यांचा साखर संकुलावरती मोर्चा येणार आहे. तुम्ही केलेली मागणी योग्य होती, पण तरीही प्रशासन म्हणून कायदा सुव्यवस्थेसाठी मला तुमच्यावर नाईलाजास्तव गुन्हे दाखल करावे लागणार होते. त्यामुळे माझ्या खाकी वर्दीमधील माणसाने मला जाणीव करून दिली आणि मी स्वतः कृषी पदवीधारक असल्यानं शेतकऱ्यांच्या व्यथा जवळून पाहिलेल्या आहेत. तुम्ही योग्य लढाई लढत आहात, त्या लढाईला बळ देण्याची तितकीच जबाबदारी माझ्यावर सुद्धा होती आणि म्हणूनच मी एक दिवस आधीच ठरवलेलं होतं की उद्या शेतकऱ्यांना जेवणाची व्यवस्था आपण करायची आणि मी त्या पद्धतीने ती व्यवस्था केली सुद्धा. मंडळी, या किस्स्यावरून sudhakar pathare यांचं चळवळीवर असलेलं अमाप प्रेम दिसून येत आहे. असं हे मनमिळाऊ आणि दिलदार व्यक्तिमत्व आता आपल्यातून हरवलंय. पठारे हे मूळचे अहिल्यानगरच्या पारनेरमधील वाळवणे इथले. MSc Agri LLB मध्ये शिक्षण घेतलेले पठारे पुढे अधिकारी बनले. 2011 बॅचचे IPS अधिकारी ते होते. 1995 साली स्पर्धा परीक्षा देत असताना ते जिल्हा विशेष लेखा परीक्षक झाले. त्यानंतर 96 साली विक्रीकर अधिकारी वर्ग 1 म्हणून त्यांची निवड झाली. 1998 साली पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांची निवड झाल्यानंतर पोलीस खात्यातच ते रमले आणि आतापर्यंत त्यांनी पोलीस उपअधीक्षक म्हणून पंढरपूर, अकलूज, कोल्हापूर शहर, राजुरा येथे सेवा बजावलेली आहे. sudhakar pathare यांनी पोलीस खात्यामध्ये सेवा बजावताना संघटित गुन्हेगारी, तडीपारी, MPDA अशा प्रतिबंधात्मक कारवाईचा धडाका लावलेला होता. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याबरोबरच त्यांनी पोलीस दलामध्ये अनेक विविध उपक्रम सुद्धा राबवलेले आहेत. 30 तारखेला जेव्हा ते तेलंगणातील श्रीशैलम येथून नागरकुर्नूलकडे जात असताना त्यांच्या कारचा अपघात झाला. ज्या गाडीमधून ते प्रवास करत होते त्या गाडीची ट्रक सोबत धडक झाली आणि त्यामुळे त्यांचा अपघात झाला. यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. पठारे यांच्यासोबतच त्यांच्या नातेवाईकांचा सुद्धा मृत्यू झालाय. मंडळी, sudhakar pathare यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जिथे जिथे धडक कारवाया केल्यात त्या कारवायांमुळे त्यांची नक्कीच आठवण काढली जाते.